sangola तालुक्यातील मान नदीला पावसाळा संपत आला तरी पाणी आलेले नसल्याने sangola तालुक्यातील शेतकरी, मजूर, जनावरांचे पाणी वाचून हाल होत असताना sangola तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी कृष्णा नदीला महापूर आल्याने अतिरिक्त पाणी वळवून sangola तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून द्यावेत ही मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना केल्यानंतर आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी sangola तालुक्यातील चिनके या गावी मान नदीला हे पाणी आल्याने शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त होत असून मान नदीवरील सर्व बंधारे भरण्यात येणार आहेत अशीही माहिती आपणास मिळाली आहे.
पाणी वाहून जाणारं मान नदीत दाखल झाले आहे व महाराष्ट्र शासनातर्फे गावच्या वतीने मी स्वागत करतो. माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नातून मान नदीत आज 10 तारखेलाच पाणी दाखल झाले असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, सर्व ग्रामपंचायत पिण्याचा पाण्याचा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा मिटणार असून सारे आता नदी ही कोरडी होती, आता हे आताच 10 तारखेला पाणी आल्यामुळं सर्व शेतकऱ्यांमधून समाधान होत आहे. हे शहाजीबापू पाटलांचं, माननीय आमदार शहाजीबापू पाटलांचं आभार मानतो.